दलितमित्र, शिक्षणमहर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा शनिवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजता. स्थळ मागास समाज सेवा मंडळ, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. शुभहस्ते माजी कृषी मंत्री खासदार माननीय श्री शरदचंद्रजी पवार. कार्यक्रमाचे अध्यक्ष जलसंधारण मंत्री माननीय श्री संजयजी राठोड. प्रमुख अतिथी माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय श्री सुशीलकुमारजी शिंदे. आपली विनीत माननीय श्री सुभाषचंद्रराम चव्हाण, अध्यक्ष, मागास समाज सेवा मंडळ, नेहरू नगर, सोलापूर. जनरल सेक्रेटरी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस I committee. कार्यकारिणी सदस्य, मागास समाज सेवा मंडळ, नेहरू नगर, सोलापूर. दलितमित्र, शिक्षणमहर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी पूर्णाकृती पुतळा समिती, सोलापूर. मागास सेवा मंडळ, नेहरू नगर, सोलापूर संचलित सर्व शाखा प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद.